साक्षी वसंत पाटील. माझ्या शाळेचे नाव कैलासवासी यादव दगडू पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, तांदुळवाडी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी.
नमस्ते सर, माझे नाव संजना संतोष परदेशी. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव कैलासवासी यादव दगडू पाटील माध्यमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, तांदुळवाडी. अ, तुमच्या जीवनाला अनुसरून काही पंक्ती आठवल्या, त्या मी सादर करू इच्छितो. काम ऐसा करो कि पहचान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर कदम ऐसे चलो कि निशान बन जाए, हर कदम ऐसे चलो कि निशान बन जाए. सर, आपकी मुलाकात ऐसी हो कि सभी के लिए एक मिसाल बन जाए, सभी के लिए एक मिसाल बन जाए. सूर्याप्रमाणे तेजस्वी असलेले व्यक्तिमत्व, माउंट एव्हरेस्ट सर केलेले आजचे आपले मान्यवर श्री रफिक शेख सर यांची मुलाखत घेण्याची सुवर्ण संधी आम्हास गुरुजी एज्युकेशन फाउंडेशनतर्फे मिळाली, हे आम्ही आमचे भाग्यच समजतो.
सर, आपण मुलाखतीला सुरुवात करू.
सर, आता तुमची ओळख एव्हरेस्ट वीर म्हणून आहे, परंतु तुम्हाला गिर्यारोहणाची ओळख कशी झाली, त्याची आवड कशी लागली, अ, तसेच अ, याबद्दल जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. तसेच महाविद्यालयीन जीवनात तुम्ही अभ्यासाबरोबरच छ या छंदाला वेळ कसा दिला किंवा छंद टिकवण्यासाठी काय प्रयत्न केले?
तो प्रश्न मी माझ्यासमोर ठेवू का? कारण भरपूर आहे त्याच्यात, नाही का? म्हणजे मग कसं नाही बोलता येईल असं हे नाही तर होऊन जातं. अं, जय हिंद. थोडंसं आवाज ऐकू कमी होतं. जय हिंद. हां, जय हिंद म्हटल्यानंतर कसं असं प्राऊड फील होतो, आपण भारतीय देशाचे नागरिक आहे असं आपल्याला फील व्हायला पाहिजे. ठीक आहे, परत एकदा जय हिंद. आता ऐकू आलं मला, पहिले तर ऐकूच येत नव्हतं. ठीक आहे, एव्हरेस्ट सर्वांना माहीत आहे ना?
हो.
काय गरम मसाला?
माउंट.
ठीक आहे, आपण अशाच गप्पा मारू, हसत खेळत. तुमच्या माइंडमधले तुमच्या जे प्रश्न असतील तर यांचे तर आहे, अभ्यास करून मुलांनी प्रश्न काढलेले असतात, त्याचे उत्तर देऊ. पण तुमचे पण काही प्रश्न असतील तर आपण त्याचे पण तुमच्या मनाला समाधान होईल असे आपण सर्वांचे उत्तर देऊ. ठीक आहे. तर ताईचा प्रश्न आहे का गिर्यारोहणाची ओळख कशी झाली? ओके, त्याची आवड निर्माण कशी झाली आवड, तर ठीक. ॲक्च्युली माझं लहानपण आपल्या शहरातलं शहरापासून एक दहा किलोमीटर दूर गाव आहे नायगाव, तिथं माझा जन्म झाला. आणि सातवी आठवीला असताना माझे जे मोठे बंधू आहे तर ते पोलीसमध्ये त्यांना रुजू व्हायचं होतं, तर ते फिजिकल फिटनेसची तयारी करायचे आणि ते डोंगरावर पळण्यासाठी जायचे, कारण आमच्या गावात असं ग्राउंड किंवा व्यवस्थित मैदान वगैरे काही नव्हतं, तर मग ते डोंगरावर पळायला जायचे. तर मला पण त्यांच्यासोबत त्यावेळेस आवड निर्माण झाली, त्यांच्यासोबत जायचं दोन तास सकाळी डोंगरामध्ये, मग ते पळायचे, मग मला पण थोडीशी आवड निर्माण झाली. आणि मग ते एकदा पोलीस डिपार्टमेंटमध्ये ते भरती झाले, मग त्यांची ट्रेनिंग बाकीची प्रोसेस सुरू झाली. पण मला पण ती आवड निर्माण झाली होती का डोंगरात जायचो, मग मी एकटाच जायचो. मग डोंगरावर एका उंच ठिकाणी गेल्यानंतर मनापासून एक आनंद व्हायचा. तर त्यावेळेस मी असं ठरवलं, म्हणजे खूप वय छोटं होतं पण त्यावेळेस असं ठरवलं, यार इधर इतनी ज़्यादा खुशी मिलती है तो एव्हरेस्ट के ऊपर कितना खुशी मिलेगा, बस तेवढंच एक हे होतं. आणि तेव्हापासून मी माझी जर्नी सुरू झाली. मग मी प्रॅक्टिसला आणि सरावाला जायचो. तर त्यावेळेस आमच्या गावातले काही लोक होते जे शेळ्या घेऊन यायचे, काही गुरेढोरं घेऊन यायचे. तर ते मला म्हणायचे का तुमचे पण शेळ्या आहे का, तुमचे पण गुरेढोरं आहे का, तुम्ही कशाला येतात इथं? म्हटलं मी असंच येतो, मला एक आनंद होतो म्हणून मी येतो. आणि मग त्यांचे पण मित्र गप्पा वगैरे व्हायचं. तर असं माझी सुरुवात झाली. आणि मी गिर्यारोहणाचा पहिला जे कोर्स असतो तर तो दोन हजार दहाला केला आणि दोन हजार सहाला मी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये रुजू झालो ॲज अ पोलीस कॉन्स्टेबल म्हणून. आणि मला इंटरव्ह्यूमध्ये पण तोच प्रश्न विचारला का तुम्हाला पोलीस खात्यात का रुजू व्हायचं आहे, का काम करायचं आहे? तर दोन हजार सहाला माझं त्या प्रश्नाचं उत्तर होतं का मला जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट सर करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला बोलायचं असेल तर बाहेर बाहेर जाऊन बोला, तुम्ही पुढं आले तरी ऐका, म्हणजे कसं आहे तुमच्यासाठी पण चांगलं आहे. तर त्यावेळेस मला प्रश्न विचारला का तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटला का रुजू व्हायचं आहे? तर माझं उत्तर हा फिक्स होतं का सर मला पोलीस डिपार्टमेंटला ड्युटी कमी करायची आहे पण मला माउंट एव्हरेस्ट सर करायचं आहे. ते म्हणे ड्युटी कशाला कमी करायची आहे? म्हटलं सर वेळच मिळणार नाही, कारण एव्हरेस्ट करायचं म्हटल्यानंतर ते त्याला असं काहीतरी टाइमपास करायचं म्हणून करायचं नाही, कारण त्याला ऑलमोस्ट तुम्हाला दिवसाचे दहा तास तरी द्यावं लागतात. एव्हरेस्टला जर तुम्ही जायचं असेल तर तुम्हाला चोवीस तासाचे दहा तास तुम्ही द्यायला पाहिजे एव्हरेस्टला पूर्वतयारी म्हणून त्याची, कारण एव्हरेस्ट म्हणजे फक्त चढून यायचं नाही आहे, तुमचं आर्थिक, मानसिक, शारीरिक तिन्ही स्तरावर तुम्हाला प्रचंड स्ट्रॉंग व्हावं लागतं, तर आपण एव्हरेस्ट सर करू शकतो. मग त्यांना खूप आवडलं आणि मला इंटरव्ह्यूमध्ये मैदानी परीक्षेमध्ये तर भरपूर मार्क होते आणि मुलाखतीमध्ये मला पैकीचे पैकी मार्क मिळाले आणि पहिल्या दहामध्ये मी होतो मेरिट लिस्टमध्ये. पोलीस डिपार्टमेंट जॉईन केलं, त्याच्यानंतर ट्रेनिंग कंप्लीट केली दोन हजार सहा, सात, आठ आणि दोन हजार दहाला मी गिर्यारोहणाचं पहिला मूलभूत प्रशिक्षण केलं हिमालयन माउंटेन इन्स्टिट्यूट दार्जिलिंग येथे. त्याच्यानंतर ॲडव्हान्स माउंटेनिअरिंग कोर्स जे असतं अभिमासमध्ये केलं मी, Atal Bihari Vajpayee Mountaineering Institute and Allied Sports मनालीमध्ये. तर भारतात पाच ठिकाणी इन्स्टिट्यूट आहे तिथे गिर्यारोहणाचे ट्रेनिंग दिली जाते, गिर्यारोहणाचं प्रशिक्षण दिले जाते. त्याच्यात तुम्हाला बर्फामध्ये कसं चालायचं, रेस्क्यू झाल्यानंतर कशी एक दुसऱ्याला मदत करायची, त्याच्यानंतर बऱ्याच काही ट्रेनिंग्समध्ये तुम्हाला ते शिकवलं जातात. जेव्हा तुम्ही एव्हरेस्ट किंवा कोणतेही समुद्रसपाटीपासून आठ हजार सहा हजार मीटर उंचीचं शिखर सर करणार तर त्याचे ट्रेनिंग बेसिकली त्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला दिली जाते. तर साधारणतः हे पूर्ण प्रशिक्षण केलं आणि पहिला प्रयत्न माझं जे झाला छंदासाठी तुम्ही वेळ कसा दिला किंवा तुम्ही वेळ काय करता, ठीक आहे. छंद टिकवण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो. जर तुम्हाला छंद जोपासायचा असेल तर तुम्हाला वेळ काढावा लागतो. तसं तुम्ही तुमचे छंद जोपासू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे त्याग करावं लागतात पर्सनल आयुष्यात, तरच तुम्ही तुमचे छंद छंद जोपासू शकतात. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं का ते वेळ द्यावाच लागतो, वेळ काढावा लागतो, तर तुमचे छंद हे कंप्लीट होऊ शकतात.
धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे छंद कसे जोपासावे याविषयी आम्हाला मार्गदर्शन केलं.
सर, तुम्ही माउंट एव्हरेस्ट सर केले, परंतु त्याआधी आणखी कुठली शिखरे सर केली, ती किती महत्त्वाची होती, ती किती खडतर होती, याबद्दलचे तुमचे अनुभव आणि चित्तथरारक गोष्टी आम्हाला सांगाव्यात व आमच्या शालेय जीवनात वाटचालीसाठी आम्हाला प्रेरणा द्यावी.
बरोबर आहे. एव्हरेस्टच्या अगोदर तुम्हाला पूर्व अनुभव म्हणजे हिमालयात जावं लागतो. त्यासाठी मी माउंटेनिअरिंगचे गिर्यारोहणाचे प्रशिक्षण तर घेतलंच होते. सर्व प्रशिक्षण ए ग्रेडमध्ये पूर्ण केले होते, पण त्याच्यासाठी हिमालयन मोहिमा पण गरजेचं होतं. तर मी फ्रेंडशिप शितेदार सेवन सिस्टर हे जे मनालीजवळ जे शिखर आहे, जे समुद्रसपाटीपासून सहा हजार मीटर उंचीचे शिखर आहे, हे सर केले. त्याच्यानंतर काबरुडोम हा एक शिखर आहे जे दार्जिलिंगजवळ आहे. तर तुम्हाला तो एक सहा हजार मीटर तो एक पीक केला. आणि भारतातलं जे तिसऱ्या क्रमांकाचं शिखर आहे कामेट, जे सात हजार सातशे छप्पन्न मीटरचं आहे, जे आपलं तिसऱ्या क्रमांकाचं उंची शिखर आहे भारतामधलं, तर ते मी क्लाइम्ब केलं. अनफॉर्च्युनेटली तो शिखर आमच्याकडून सर नाही झाला, आम्हाला मधूनच यावं लागलं. पण ते जे अनुभव होता तो खूप मोठा अनुभव होता, कारण तो त्याची उंची आहे सात हजार सातशे छप्पन्न मीटर आणि आम्ही ऑलमोस्ट सात हजार मीटरला ना तीन रात्र काढले होते आणि चार दिवस आम्ही तिथं होतो. तर हे खूप मोठा अनुभव होता का सात हजार मीटरला विदाऊट ऑक्सिजन आम्ही तिथं होतो. आणि ती जे अनुभव आला सात हजार मीटर उंचीवर राहण्याचा, तर तिथंच मी ठरवलं का आपल्याला पुढच्या वर्षी एव्हरेस्टला जायचं आहे. आणि मी दोन हजार चौदाला पहिला प्रयत्न केला एव्हरेस्टसाठी आणि पंधराला आणि सोळाला मग एव्हरेस्ट माझं सबमिट झालं. पण खरी तलाठी जे मिळाली एव्हरेस्टसाठी, तर ते दोन हजार जे तेराला मी जगातलं आपलं भारतातलं तिसऱ्या क्रमांकाचं शिखर आहे कामेट, ते सर केल्यानंतर, म्हणजे ते सबमिट नाही झालं, पण ते जे अनुभव मिळालं उंचीवर, जास्त उंचीवर जास्त दिवस राहायचं, मग त्याच्यानंतर ठरवलं पण आपल्याला आता पुढच्या वर्षी एव्हरेस्टला जायचं.
सर, आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रेरणा दिल्याबद्दल धन्यवाद.
अ, सर, तुम्ही माउंट एव्हरेस्ट सर करताना कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले?
माउंट एव्हरेस्ट सर करताना तुम्हाला तीन मुख्य गोष्टीवर फोकस करावं लागतात. एक म्हणजे आर्थिक, दुसरे म्हणजे मानसिक आणि तीन म्हणजे शारीरिक. आर्थिक म्हणजे एव्हरेस्टला किती खर्च येत असेल अंदाजे, माहिती आहे कोणाला आपल्यापैकी? तुम्हाला माहिती आहे ताई? तरी दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पन्नास हजार आपल्यापैकी माहिती आहे कोणाला किती खर्च येत असेल साधारणतः एव्हरेस्ट चढायचं असेल? वीस लाख. अजून वीस लाख मी जेव्हा चढलो दोन हजार सोळाला तेव्हा खर्च येत होता. आता एव्हरेस्ट चढायचं असेल तर पस्तीस लाख रुपये लागतात एका व्यक्तीला. हा खर्च का येतो ते तुम्हाला सांगतो. नेपाळ कोणत्या देशात आहे? हां सॉरी, एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे? नेपाळमध्ये आहे. ॲक्च्युली नेपाळ आणि चायना दोन देशातून एव्हरेस्ट क्लाइंब करता येतो. साऊथ साईड म्हणजे आपली नेपाळ बाजू, नॉर्थ फेस म्हणजे चायना बाजू, या दोन देशातून एव्हरेस्ट क्लाइंब करता येतो. तर एव्हरेस्टची जी रॉयल्टी आहे त्या देशाला जी आपल्याला भरावं लागतात, तर ती ऑलमोस्ट तेरा लाख रुपये रॉयल्टी आपल्याला त्या गव्हर्नमेंटला पे करावं लागते. त्याच्यानंतर तुम्ही जे साहित्य घालतात ते साहित्य ऑलमोस्ट तुमचं सात लाखाचं साहित्य असतं. त्याच्यानंतर तुमचं पर्सनल इन्शुरन्स असतो, तुम्हाला लागणारे ऑक्सिजन सिलेंडर असतात. एका माणसाला आठ ते दहा ऑक्सिजन सिलेंडर लागतात, कुणी बारा घेतो, कुणी पंधरा पण घेतो, पण आपल्या आपल्या कॅपॅसिटीनुसार सात ते दहा ऑक्सिजन सिलेंडर लागतात. त्याच्यानंतर हाय अल्टिट्यूडला आपण जसं जात असतो तर तसं ऑक्सिजनची लेवल ही कमी कमी होत असते. तर आपण असं आता जसं आपण फूड इंटेक आता इथं घेतलं, पोळी भाजी, हे तिथं डायजेस्ट होत नाही आपल्याला, तर लिक्विड फॉर्ममध्ये तिथं जेवण घ्यावं लागतं जे द्रव स्वरूपात आहे, जसं मॅगी, मॅगी सूप किंवा आपली एकदम पातळ खिचडी नाही का, जे लवकर आपल्याला पचू शकते, लवकर डायजेस्ट होऊ शकते, अशी फूड इंटेक तुम्हाला घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतरच आपण तिथं जाऊ शकतो. तर ह्या प्रचंड जे खर्च असतो तर तो खर्च ऑलमोस्ट चाळीस लाखापर्यंत एका व्यक्तीचा जातो.
धन्यवाद सर.
प्रश्न कोणता होता तुमचा?
माउंट
नाही नाही तुम्ही विचारला होता
माउंट एव्हरेस्ट सर करताना अ, कोणती गोष्ट?
कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यावं? तर हे तीन गोष्टी होते, आर्थिक, त्याच्यानंतर तुमचं फायनान्शियल आणि फिजिकल पण तुमचं खूप एक्स्ट्रीम फिटनेस असायला पाहिजे. म्हणजे मी जे शेड्यूल केलं होतं आठवड्यातून सात दिवस मी माझं वर्कआउट डिझाईन केला होता. त्याच्यात माझं सत्तर किलोमीटर सायकलिंग व्हायचं, इथून तर मी एलोरापर्यंत जायचं, एलोरापासून परत आपल्या शहरात यायचं. त्याच्यानंतर एक दिवस माझा ट्रेक व्हायचा, जे का दौलताबादपर्यंत जायचं, दौलताबादपर्यंत परत यायचं, गोगाबा टेकडी ते दौलताबाद. एक दिवस सर्किट ट्रेनिंग व्हायचं, जे ऑलमोस्ट अडीच ते तीन तास चालायचं, नॉनस्टॉप वर्कआउट आपलं चालायचं. सर्किट ट्रेनिंगमध्ये स्टेप एक्सरसाइज होत्या, त्याच्यानंतर स्क्वॉट होतं, थोडंसं स्ट्रेंथसाठी जिमिंग होती, असे वेगवेगळे एक्सरसाइज चालायच्या. त्याच्यानंतर एक दिवस स्विमिंग करायचो आम्ही चार ते पाच तास, म्हणजे ओपन लेक वॉटरमध्ये कंटिन्यू स्विमिंग करायची, कुठेही न थांबता कंटिन्यू स्विमिंग करायची. त्याच्यानंतर एक दिवस मी मेडिटेशन करायचो. ॲक्च्युअल एक्सरसाइज जेव्हा पण करायचो, त्याच्यानंतर मेडिटेशन हे पार्ट आम्ही करायचोच एक दहा ते पंधरा मिनटं. त्याच्यात अनुलोम विनुलोम, कपालभाती आणि भ्रामरी तीन आसन मी कंप्लीट करायचो. त्याच्यामुळे तुमचं फोकस, तुम्ही जे गोल ठेवलेलं आहे तर ते एकदम क्लिअर तुमचं राहायचं आणि तुम्ही विचलित व्हायचं नाही तुमच्या स्वप्नापासून, तुमच्या ध्येयापासून. तर मग मी ते ते तीन आसन करायचे. आणि त्याच्यानंतर मग फायनान्शियल जे आहे, आर्थिक, तर त्याच्यासाठी प्रचंड लॅपटॉप आणि हार्ड कॉपी घेऊन लोकांकडे ॲप्रोच व्हायचं, त्यांना सांगायचं की एव्हरेस्टला मी जाणार आहे तर ते एवढं एवढं खर्च आहे. मग त्या पद्धतीने काही इंडस्ट्रियलिस्ट, आपल्या शहरातले काही पॉलिटिशियन्स, काही सनदी अधिकारी, I S, I P S यांनी वेगवेगळ्या फील्डमधल्या लोकांनी आपल्या परीने जे आर्थिक सहाय्य करता येईल, जे स्पॉन्सरशिप देता येईल, त्यांनी ती मदत केली आणि त्याच्यामुळे आपला एव्हरेस्ट होऊ शकला.
सर, माउंट एव्हरेस्ट सर करण्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचे सहकार्य लाभले?
ॲक्च्युली ही लिस्ट खूप मोठी आहे, ती वाचता वाचता आपल्याला म्हणजे दोन तीन तास लागतील, कारण सातशे लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. ती माझ्याकडे आहे, प्रिंटेड स्वरूपात पण आहे, सॉफ्ट कॉपी पण आहे. तर मदत कशी असते, त्याच्यात तुम्हाला मॉनिटरी स्वरूपात लोक मदत करू शकतात, पण माझे जे गुरु आहे किंवा मला मी ज्यांना मानतो तो निसर्ग आहे, एक झाड आहे, तो फक्त देण्याचं काम करतो. त्याला मी एक माझं रोल मॉडेल मानतो, का तो फक्त ऑक्सिजन देत असतो, घेत काहीच नसतो. तसं प्रत्येक माणसाने पण करायला पाहिजे, फक्त द्यायचं असतं, आपण अपेक्षा नाही करायला पाहिजे कोणाकडून पण. तर तसं मला नेचरने भरपूर दिलं. जिथे मी ज्या ज्या इन्स्टिट्यूटमध्ये मी ट्रेनिंग केली, दार्जिलिंग, उत्तरकाशी, त्याच्यानंतर मनाली, त्याच्यानंतर पहलगाम, ज्या ज्या इन्स्टिट्यूटमध्ये मी ट्रेनिंग केली त्या त्या इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूटमधले जे जे इन्स्ट्रक्टर होते, जे मला शिकवायला होते, ते पण आहे, त्यांनी पण आपल्याला सपोर्ट केलेला आहे. शहरातले खूप उद्योजक आहे, इथले वेगवेगळ्या उद्योजक आहे, न्यूज आहे, राईड मास्टर आहे, त्याच्यानंतर आमचे शिरीष तांबे सर पण आहे, असे ऑसबर्न कंपनी, म्हणजे असे भरपूर लोक आहेत ज्यांनी त्या त्या एक्सपिडिशनला त्या त्यावेळेस स्पॉन्सरशिप दिली, त्यांच्यामुळे ती एक्सपिडिशन होऊ शकली.
धन्यवाद सर.
सर, भविष्यात अजून काही गिर्यारोहणाच्या योजना आहेत का?
भविष्यात अजून कोणी आपल्याला प्रचंड स्पॉन्सरशिप दिली तर भरपूर योजना आहे, कारण त्याला भरपूर वेळ द्यावा लागतो. आणि एव्हरेस्टसाठी मी दोन हजार चौदा, पंधरा आणि सोळा तीन वर्ष प्रयत्न केले. पहिले दोन हजार चौदाला तिथं अर्थक्विक, सॉरी दोन हजार पंधराला अर्थक्विक झाला, दोन हजार चौदाला ॲव्हलांच झाला. त्याच्यामुळे वर्ल्ड ओव्हर एक्सपिडिशन, जागतिक सर्व मोहिमा नेपाळ साईडने रद्द करण्यात आल्या. त्याच्यामुळे आपल्याला दोन वर्ष परत यावं लागलं. मग आपण तिसऱ्या वर्षी गेलो दोन हजार सोळाला आणि सोळाला आपला माउंट एव्हरेस्ट सर झाला. तर ह्या तीन वर्षात आपण ऑलमोस्ट ऐंशी ते नव्वद लाख रुपये रेस केलं. आता परत ती इच्छा होत नाही लोकांकडे जायचं आणि मला स्पॉन्सरशिप द्या म्हणून. त्याच्यामुळे आता मी ठरवलं का आपण ह्या फील्डसाठी खूप केलं, आपल्या पॅशनसाठी केलं, आता आपण लोकांना घेऊन जायचं. तर आपल्या शहरातले आतापर्यंत दीडशे लोकांना मी एव्हरेस्ट बेस कॅम्पला घेऊन गेलो. सहा लोक आपल्या थ्रू, आपल्या अंडर the guidance Everest चढले. आणि माझं स्वप्न आहे भविष्यात का जेपर्यंत मी जिवंत आहे कमीत कमी एक हजार लोक मी एव्हरेस्ट बेस कॅम्पपर्यंत घेऊन जायला पाहिजे आणि दोनशे शंभर लोक तरी एव्हरेस्ट सर करायला पाहिजे. तर त्यांना मी गायडन्स करेन, त्यांना मी मार्गदर्शन करेन. मी जे केलं तीन वर्ष, म्हणजे बरेच लोक असतात का एव्हरेस्टला जायचं आहे तर आर्थिक एवढं पैसे लागतात, तर एव्हरेस्टसाठी पैसे नाही लागत. तुमचा जे म्हणतो ना आम्ही, आतून इच्छाशक्ती प्रचंड पाहिजे, एक जज्बा चाहिए आपने तो आप कर सकते हैं, हर आदमी आपको सपोर्ट कर सकता है. जेव्हा मी मुंबई, पुणा, नाशिकला जायचो, माझ्या बाजूला कोणी बसेल असायचं तर मी जे प्रवासाला भाडं लागणार असायचं शंभर रुपये, मी त्यांच्याकडून दोनशे रुपये घ्यायचे एव्हरेस्टसाठी. त्यांना एवढा आनंद व्हायचा. तर तुमच्यात ती पॉवर असली ना का त्यांच्या हृदयाला ते पटायला पाहिजे मनापासून, तर लोक तुम्हाला मदत करू शकतात, आर्थिक मदत. तर तो बॅरिकेड मोठा नाही आहे, तीस लाख पस्तीस लाख मग हे करायचं, पण तुम्हाला आतून इच्छाशक्ती पाहिजे ना, तुमचा उद्देश हा पारदर्शक पाहिजे. ते करण्यासाठी आपल्याला का करायचं आहे, कशासाठी करायचं आहे आणि कोणासाठी करायचं आहे, हे जर क्लिअर तुमचं पिक्चर असेल तर तुम्हाला शंभर टक्के मदत होऊ शकते.
धन्यवाद सर, खूप छान.
सर, तुम्ही आम्हा विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक संदेश काय द्याल?
सर्व विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी मार्गदर्शक संदेश हा देईल का प्रत्येकाने दिवसातून एक तास स्वतःसाठी द्या. तेवीस तासाचा आहे, चोवीस तासाचे असे धरा आणि एक तास स्वतःसाठी द्या. एक तास स्वतःसाठी जेव्हा देणार तर तेव्हा आपण स्वतःसाठी फिटनेस करा. फिटनेस म्हणजे वॉकिंग करून आलो, काहीतरी करून आलो असं नाही. हे जे बॉटल आहे ना, एवढं भरून तुमचा घाम यायला पाहिजे. ही कमी आहे, बिसलेरीची बॉटल असते ना, तेवढी यायला पाहिजे. आज आमचे रोजे झाले, आजपासून रोजे सुरुवात झाली. आज मी अठरा किलोमीटरचा ट्रेक केलेला आहे, एक पाणीसुद्धा घेतलेलं नाही. सकाळी पाच वाजेपासून मी थोडं खाल्लेलं आहे, त्यापासून आतापर्यंत काही खाल्लेलं नाही. तर तुमच्यात इच्छाशक्ती भरपूर आहे, माझ्यात जी आहे ती तुमच्या सर्वांमध्ये आहे. तर असं कॅपॅसिटी तुमच्याकडे असली ना तर तुम्ही जगातली कोणतीही गोष्ट करू शकतात. Not Everest, पण तुम्हाला जर आयुष्यात सक्सेसफुल व्हायचं असेल तर फिटनेसला पर्याय नाही, कठोर परिश्रमाला पर्याय नाही. तर तुम्ही स्वतः फिटनेस राहा, स्वतः फिटनेस कराल, त्याच्यामुळे तुमच्यात ते ॲक्टिव्हनेस राहील. फिटनेस नाही केलं तर तुम्ही ॲक्टिव्ह राहणार नाही. तुम्हाला आपल्या शरीराला जे लागतं, जे आपलं ब्लड सर्क्युलेशन चालू राहतं, हे फिटनेसमुळेच व्यवस्थित होऊ शकतं. आणि छान फिटनेस करायचा, वेल डिझाईन फिटनेस करायचा, जे आवडतं ते करा, पण एक तास स्वतःसाठी प्रचंड फिटनेस करा, त्याच्यात तुमचा व्यवस्थित घाम यायला पाहिजे. उठबैठका मारा, हजार दंड बैठका मारा, जिम करा, व्यवस्थित करा, नेचरमध्ये जा, भरपूर ट्रेक करा, स्वतःसाठी वेळ द्या. हे केलं तर तुम्हाला तुमच्या पर्सनल आयुष्यात किंवा तुम्ही ज्या फील्डमध्ये आहे त्या फील्डमध्ये तुमचा उत्साहाच्या वातावरण असणार आणि सोबतचे लोक पण खूप उत्साही असणार. मी ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करतो, पोलीस डिपार्टमेंट आहे, तिथं प्रचंड ताण असतो प्रत्येकाचा, बाकी म्हणजे खूप कामामुळे. पण मी जिथं नोकरीला करतो तिथला सर्व स्टाफ खूप हॅपी आहे, आनंदी आहे. एक कुटुंबासारखा आम्ही राहतो. त्यांना मी ट्रेकला घेऊन जातो, त्याच्यामुळे त्यांचं आयुष्य एकदम सोयीस्कर झालेलं आहे. रात्री नऊ वाजता ते झोपतात, सकाळी पाच वाजता उठतात आणि सर्वांनी आपल्या आपल्या फिटनेससाठी सुरुवात केलेली आहे. साडेपाचला सर्व फिटनेस करून दहा साडेदहा वाजता सर्व आम्ही ऑफिसला असतो आणि प्रचंड उत्साहाने सर्व लोक काम करत असतात.
धन्यवाद सर. आपल्या मुलाखतीसाठी खूप खूप धन्यवाद. एक ख्यातनाम गिर्यारोहक म्हणून आपली अनुभवगाथा ऐकून आम्हाला अत्यंत प्रेरणा मिळाली. आपल्या अनुभव संपन्न ज्ञानाने आणि प्रेरणांनी आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल आम्ही आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपले परिश्रम, साहस, चिकाटी, संयम आणि समर्पण आप हे पाहून आम्हास एक नवीन दृष्टिकोन मिळाला आहे. आपण दिलेल्या वेळेची आणि मोलाच्या सल्ल्याची आम्हाला खूप कदर आहे. आशा आहे की भविष्यात आपल्याशी पुन्हा संवाद साधण्याची संधी आपण द्याल. आपले खूप खूप आभार. तसेच गुरुजी एज्युकेशन फाउंडेशनने आपली संधी घेण्याची आम्हाला सुवर्ण संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार.
एव्हरेस्टला जायचं आहे सर्वांना? कोणाकोणाला जायचं आहे? व्हर्च्युअल जायचं आहे? चला मग आपण आपली डॉक्युमेंटरी बघू.